अमरावती लोकसभा निवडणूक निकालानंतर वीस जूनला घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेश प्रभारी माजी आमदार आशिष_देशमुख यांनी पहिल्यांदाच अमरावती शहरात पत्रकार परिषद आयोजित करून माहिती दिली. पत्रकार परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कार्य, केंद्रात राबविण्यात आलेल्या योजनेची माहिती स्पष्ट केली. या दरम्यान अमरावती लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांना निवडून आणण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी पूर्ण काम केले अशी प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केली. यावेळी अनेक भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
लोकसभेमध्ये अतिशय कमी फरकानी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नवनीतजी राणा यांचा पराभव झाला. एकोणीस हजार मतं फक्त त्यांना कमी मिळाली. सगळ्या पक्ष कार्यकर्त्यांनी अतोनात मेहनत केल्यानंतर हा झालेल्या पराभवाची मीमांसा त्यानिमित्ताने आजच्या बैठकीमध्ये झाली. सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये परत एकदा एन डी एचं सरकार केंद्रामध्ये स्थापन झालं. मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. या संदर्भामध्ये अभिनंदनाचा प्रस्ताव असेल, किंबहुना ज्या रास्त मागण्या जनतेच्या आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना विशेष करून सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने सरकारच्या तर्फे अनुदान मिळावं, तसेच ज्या पद्धतीने लगतच्या मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना योजनेच्या माध्यमातून पैसे महिल प्रत्येक महिलेला मिळतात, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिलेला किमान पंधराशे रुपये महिन्याला मिळावे अशी कार्यकर्त्यांची त्या निमित्ताने मागणी होती. आणि बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी युवकांना युवतींना राज्य सरकारमध्ये भरत्या ह्या तातडीने चालू व्हाव्या ह्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या मागण्या त्या निमित्ताने आम्ही प्रदेश भाजपाच्या माध्यमातून राज्य सरकारला करणार आहे. आणि अपेक्षा हीच आहे की जनतेच्या हितामध्ये ह्या सर्व मागण्या राज्य सरकार तातडीने पूर्णत्वास नेईल.
नवनीत राणाचा पराभव हे भाजपच्या नेत्यांकडूनच झाला अशी चर्चा आहे आणि बच्चू कडू पण कारणीभूत आहे अशी चर्चा आहे.
नाही बघा, अतिशय कमी फरकाने फक्त एकोणीस हजारांनी त्या जर पराभूत झाल्या असतील तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम त्यांच्यासाठी नक्कीच केलेलं आहे. भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्ता हा मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी झटला, नवनीतताईंना खासदार बनवण्यासाठी झटला, पण ह्या राज्यामध्ये जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचं, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी केलं. ह्या महाराष्ट्रामध्ये जिथं एकोपा सातत्याने विविध समाजामध्ये राहिला आहे त्याला भंग करण्याचं गैरकृत्य महाविकास आघाडीच्या पक्षांनी त्या निमित्ताने महाराष्ट्रात केलं. त्याच्यामुळे थोडाफार फटका नक्कीच भारतीय जनता पार्टीला मिळाला आहे. पण याच्यातून आम्ही नवीन उमेदीने बाहेर येऊ आणि येणाऱ्या विधानसभेच्या मध्ये आपण पाहाल की पूर्ण ताकदीने महायुती ही विधानसभेची निवडणूक जिंकल्याशिवाय राहणार नाही. विकासाच्या मार्गावर महाराष्ट्र जाताना आपल्याला दिसेल. कुठंही पुरागामी महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र या महाविकास आघाडीच्या विविध घटक पक्षांच्या जाती जातीमध्ये भेद निर्माण करणारा नॅरेटिव्ह, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करणारा नॅरेटिव्ह विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच स्वीकारणार नाही.